Audio Jungle.
दुसरं काय येत नाही, पण तो करतोय ना त्याला लय तिची मापं काढायची सवय आहे. आज महाराष्ट्रामध्ये कोण कुणाला मांग असू दे आणि कुठली जात असू दे, कुणाचा कुणाला विचार करायला वेळ नाही. हे जग फास्ट झालेलं आहे. हे जग चॅप्टर लोकांचं आहे. अतिशय बनेल लोकांचं हे जग बनलेलं आहे. दादा शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण बघतोय, अतिशय चॅप्टर जे 20 वर्षानंतर व्हायला पाहिजे होतं ते 20 वर्षाच्या आधी व्हायला लागलेलं आहे. 20 वर्षात 50 आमदार फुटून गेले असते, गद्दारी झाली असती, वाटलं नसतं. बिहारमध्ये झालं असतं, वाटलं नसतं. पण ते दुर्दैवानं माझ्या महाराष्ट्रामध्ये घडतंय, हे अत्यंत वाईट आहे. म्हणजे माणसं किती चॅप्टर झालेत बघा. माणसं काळाच्या पुढचं ओळखायला लागल्यात. पण आगामी नाही तो कभी नाही. आता
एक आदरणीय व्यक्तिमत्व, आमचे मार्गदर्शक, या महाराष्ट्राचे माजी गृहराज्यमंत्री तथा माजी आमदार सन्मान्य रमेश दादा बागवे साहेब, या कार्यक्रमास उपस्थित सांगली स्थित आमच्या सर्वांचे मार्गदर्शक बहुजन क्रांती दलाचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्राध्यापक राम कांबळे सर, त्याचबरोबर या कार्यक्रमास उपस्थित खास करून लोकशाहीर अण्णाभाऊजी साठे यांचे नातू आदरणीय सचिन भाऊ साठे साहेब, त्याचबरोबर व्यंकटजी कसबे साहेब, या कार्यक्रमास उपस्थित मान्य रणधीर कांबळे साहेब.
महाराज सांगून आपल्या पुण्यामध्ये होऊ दे, वाटेगावमध्ये होऊ दे, असं कधी बोलणारा आमदार आहे का विधानसभेतलं? एक भाषण दाखवा मला. मुन्ना महाडिक साहेब आमचे बोलले भारतरत्न द्या, आमच्या माणसाची तोंड शिवल्या, शिवल्याला तोंडाला लगाम घाला. चळवळीतली माणसं जी 30-30 वर्षापासून बोलते ते राहून दे, नवी माणसांना संधी द्या. समाज बांधवांना माझी विनंती आहे, शोधा ती माणसं. भरपूर समाजामध्ये माणसं आहेत. आता
जास्त वेळ घेणार नाही, पण चळवळ करत असताना गेल्या 24 वर्षापासून मी आहे, दादा म्हटलं 40 वर्षापासून, आदरणीय रामसर असतील 40-45 वर्षापासून ही मंडळी काम करतायत आणि निश्चितपणानं त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी. चळवळ कशी करायची यांनी आम्हाला शिकवलं म्हणून आपण त्या ठिकाणी आज बोलण्याची क्षमता या ठिकाणी आलेली आहे. अर्जुन कांबळे साहेब सुद्धा आमचे दादांची दुसरी गोष्ट अशी की महाराष्ट्राच्या राज्यस्तरीय चिंतन परिषदेमध्ये आपण बोलतोय. दादांनी सांगितलं की 10 वर्ष आमदार, त्याच्या पूर्वी पण दादा नगरसेवक होते आणि 1 वर्ष 1 महिना गृहराज्यमंत्री होते. माझ्या या ठिकाणी जमलेल्या तमाम मातंग बंधू आणि भगिनींना मला या निमित्तानं सांगायचं आहे, हे जे काही दादांनी निर्माण केलं या ठिकाणी असे अनेक.